नमस्कार मित्रांनो, मी रोहन. स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेमध्ये जेवढे बदल होत आहेत ते कमीच आहेत. नेहमी ॲप पण आतापर्यंत भरपूर अपडेट झालेला आहे. आता पण नवीन अपडेट आलेला आहे त्याच्यामध्ये. ॲक्च्युली ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत फॉर्म भरलेत पाठीमागे, जर तेव्हा त्यांनी गडबडीत फॉर्म भरले असतील आणि त्यांना जर वाटत असेल की याच्यामध्ये काहीतरी चेंजेस करणं गरजेचं होतं आपल्याला, पण आता ऑप्शन नाही आहे, तर त्यांच्यासाठी आता गव्हर्नमेंटने ॲप अपडेट करून दिलेला आहे. म्हणजे आपण जो फॉर्म भरलेला आहे तो एडिट करू शकतो. त्याचबरोबर अजून एक अपडेट आलेला आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत आज. तर चला तर मग जाणून घेऊया तो कसा करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आधी प्ले स्टोअरला जाऊन तुमचं जे नारी शक्ती दूत जर आधी इन्स्टॉल केलं असेल तुम्ही, तर ते ओपन करून तिथं अपडेट हा ऑप्शन दिसणार आहे तुम्हाला. जर इन्स्टॉल नसेल केलं तर डायरेक्ट इन्स्टॉल करून घ्या, ते नवीन अपडेटच व्हर्जन येणार आहे तुमच्याकडे. मग ते अपडेट झाल्यानंतर ते तुम्हाला ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला त्याचा इंटरफेस अशा प्रकारे दिसतो, जो लॉग इनचा इंटरफेस आधीपासून होता, ज्याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही फर्स्ट टाईम लॉग इन करणार असाल तर तुम्हाला ते परमिशन्स विचारतात आणि नंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून तिथं OTP टाकून लॉग इन करा. जसं आपण आधी लॉग इन करतो सेम प्रोसेस आहे. तर आता इथं आपण लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर लास्ट ऑप्शन आहे दाखल, तुम्ही जे दाखल केलेला अर्ज आहे त्याचा 3 नंबरचा ऑप्शन, त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे अर्ज दाखवले जातील जे तुम्ही आत्तापर्यंत भरले असतील. एक असो, दोन असो, तुमचे 10 अर्ज किती असो तुम्ही भरलेले, त्या मोबाईल नंबरच्या रिलेटेड जेवढे अर्ज भरले असतील तेवढे सगळे दाखवले जातील. यामध्ये त्या अर्जाला आपण क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होतो, ज्यामध्ये आपण फॉर्म एडिट कसा करायचा याच्याबद्दल आधी माहिती घेतलेलीच आहे. त्या एडिट ऑप्शनसोबत त्याच्यावरती तुम्हाला ब्ल्यू कलरमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण इन पेंडिंग टू सबमिट असा एक बार दिसतोय. याच पॉईंटला पकडून भरपूर लोक आम्हाला विचारतात पेंडिंग टू सबमिट म्हणजे काय, तर त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर पेंडिंग टू सबमिट म्हणजे काय, त्याच्यावरती आपल्याला आय म्हणून एक बटन दिसतंय, इन्फॉर्मेशन त्याचा अर्थ असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला ते पेंडिंग टू सबमिटचा मिनिंग काय ते दिलेलं आहे, त्याबद्दल आपण बोलूया. या इन्फॉर्मेशनच्या बटनमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे, ज्याच्यामध्ये जसं आपण इथं बघतोय आपण पेंडिंग टू सबमिटेड असं जे स्टेटस दिसतंय त्याचं मिनिंग त्याने दिलेलं आहे. सर्वेक्षण भरलेलं आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाही, अंतिम सबमिशनसाठी अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. याचा अर्थ साध्या सोप्या भाषेत म्हणजे आपण अर्ज केलेला आहे पण तिथल्या अधिकाऱ्यांनी आपला अर्ज अजून बघितलेला नाही. ते बघतील, सगळं चेक करतील आणि नंतर अप्रूव्ह करतील. तर त्याच्या खाली तुम्हाला पॉईंट बघायला मिळतोय. दुसरा पॉईंट आहे अप्रूव्ड, म्हणजे जे तुम्हाला आधी निळ्या पट्टीमध्ये पेंडिंग टू सबमिटेड येईल त्याच्या ठिकाणी जर अप्रूव्ड आलं तर त्याचा अर्थ काय असतो, तर तुमचा हा अर्ज मंजूर झालेला आहे आणि तुम्हाला कुठलीही कारवाई करायची आवश्यकता नाही आहे. म्हणजे तुमचा फायनली अर्ज सबमिट झालेला आहे, फक्त पैसे येण्याची वाट बघायची आहे तुम्हाला आता. त्यातील तिसरा पॉईंट आहे इन रिव्ह्यू, म्हणजे अप्रूव्हच्या आधीची ही स्टेप आहे. तुम्ही जे पेंडिंग फॉर सबमिटेड आहे त्याच्यानंतर इन रिव्ह्यूमध्ये जाणार आहे. इन रिव्ह्यू म्हणजे तुमचा फॉर्म ते बघत आहेत, चेकिंग चालू आहे तुमच्या फॉर्मची. आणि जो आपण अप्रूव्ह बोललो ते याच्यानंतरच ऑप्शन आहे. ॲक्च्युली अप्रूव्ह नंतर होणार आहे, रिव्ह्यू झाल्यानंतर. आणि मग त्याच्यानंतर चौथा पॉईंट आहे रिजेक्टेड. जर तुमच्या फॉर्ममध्ये काही चुका असतील आणि त्यांना जर ते मान्य नसतील, ते तुम्ही कागदपत्र जे काय दिलेत ते, तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. ते रिजेक्टेड आले तर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असा ग्राह्य धरावं आणि फॉर्म परत तुम्ही नव्याने भरावा लागेल, जे काय डॉक्युमेंट चुकले असतील त्यानुसार. त्याच्यानंतर शेवटचा ऑप्शन आहे डिसॲप्रूव्ड. डिसॲप्रूव्ड म्हणजे सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, परंतु सबमिटला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. म्हणजे त्यांना जर काही क्वेरी वाटली एखाद्या डॉक्युमेंटमध्ये तर ते डिसॲप्रूव्ह करणार. म्हणजे तुम्ही डिसॲप्रूव्ह केलेलं जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये चेंजेस करू शकता, ते एडिटचं ऑप्शन नंतर तुम्हाला देऊ शकतात. तर लक्षात घ्या, रिजेक्टेड आणि डिसॲप्रूव्ह या दोन्हीमधला फरक असा आहे, रिजेक्टेड म्हणजे तुमचं पूर्णपणे ॲप्लिकेशन कॅन्सल केलेलं आहे त्यांनी, एक पण डॉक्युमेंट तुमचं मान्य नाही त्यांना. डिसॲप्रूव्ह म्हणजे तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काहीतरी त्रुटी आहे, थोडेसे काहीतरी डॉक्युमेंट मिसमॅच असू शकतं. त्यामुळे दोन्हीतला फरक समजून घ्या तुम्ही. रिजेक्ट झालं तर नवीन ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे आणि डिसॲप्रूव्ह झालं तर तुम्हाला त्याच्यामध्ये चेंजेस करणं गरजेचं आहे. हे आहेत नवीन आलेले अपडेट्स. याच्यामध्ये तुम्हाला जे आता पेंडिंग टू सबमिट असं सगळ्यांना दाखवत आहे, ॲक्च्युली सगळ्यांनाच आहे, कोणाचंही अजून अप्रूव्ह झालं नाही किंवा कुठली स्टेटस चेंज झालेलं नाही. तर याप्रमाणे तुम्ही डेली तुम्ही अपडेट चेक करू शकता तुमच्या ॲपमध्ये, त्याच्यामध्ये काय दाखवतं हे चेक करू शकता. जर पेंडिंग टू सबमिट याच्या पुढची स्टेप गेली इन रिव्ह्यूमध्ये तर ते अप्रूव्ह किंवा रिजेक्ट होऊ शकतं. आणि याची अंदाजे तारीख आता मंथ एंडपर्यंत गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे, 1 ऑगस्टला डिक्लेअर होणार आहे जे कोण पात्र यादी आहे ते. तर आशा करूया यानुसार तुम्ही रोजच्या रोज अपडेट चेक करत राहा तुमचे. आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन नवीन अपडेट आपण देत असतो त्याच्यात. धन्यवाद.